नमस्कार. पंढरपूरच्या दिशेने सर्व पावलं आता वळलेली आहेत. आज दाखल होत आहेत पंढरपुरात. पंढरपुरामध्ये आलेले हे सर्व वारकरी विठ्ठल नामाच्या गजरांनी भारावलेले आहेत. ज्ञानदेवे रचिला पाया उभारले देवालया असं म्हणता म्हणता तुका झालासे कळस असं आपण नेहमी म्हणतो. जनाबाईंनी या अभंगात अत्यंत सार्थ असं वर्णन केलंय. तुकोबारायांना त्यांच्या गुरूंनी स्वप्नात येऊन जो माघ गुरुवारी मंत्र दिला, रामकृष्ण हरी, याच गजरांनी या कार्यक्रमाचा आपण प्रारंभ करूया.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय
राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
संत शिरोमणी नामदेव महाराज सगुण स्वरूपात पांडुरंग प्रत्यक्ष येऊन ज्यांच्याशी बोलायचे असा वेगळा अधिकार प्राप्त असलेला हा संत पंढरपूरला पांडुरंगाशिवाय दुसरीकडे कुठे चराचर सृष्टीत भगवंत नाही अशी श्रद्धा मनात घेतलेला, पण प्रत्यक्ष पांडुरंगांच्याच आदेशाने औंढ्या नागनाथला जाऊन विसोबा खेचरांचा अनुग्रह प्राप्त केला आणि नंतर चराचर सृष्टीत फक्त सगळीकडे भगवंत भगवंत आणि भगवंतच व्यापून राहिलेला आहे अशी साक्षात्काराची अनुभूती ज्यांना झाली ते नामदेव महाराज गुरु अनुग्रहानंतर बोलू लागले, तीर्थ माझ्यासाठी विठ्ठल, देव माझ्यासाठी विठ्ठल, माझे माता विठ्ठल, माझे बंधू विठ्ठल, माझे गुरुही विठ्ठल. आणि पंढरपूरची वारी करण्यानंतर काय फलश्रुती प्राप्त होते असा प्रश्न विचारणाऱ्यांचं तोंड बंद करण्यासाठी नामदेव महाराज सांगतात की नामा म्हणे मज विठ्ठल सापडला म्हणून कळी काळा पाड नाही. अशा आपल्या वेगळ्या अनोख्या अभंगातनं नामदेव महाराज आम्हाला पांडुरंगाचं आणि त्यांचं झालेलं तादात्म्य फार वेगळ्या स्वरूपात व्यक्त करतायत. देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल.
देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. माता विठ्ठल पिता विठ्ठल, विठ्ठल माता विठ्ठल पिता, माता विठ्ठल पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, गुरु विठ्ठल. आ आ आ आ आ गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल, निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला. आ
वा वा.
आ आ आ आ नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, म्हणून कळी काळा पार नाही, म्हणून कळी काळा पार नाही, पार नाही, पाड नाही.
वा. हा. आहा हा, क्या बात है.
तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल.
बहुत अच्छे.
नमस्कार. देवर्षी नारद मुनी आणि ब्रह्मदेव यांच्यात छानसा संवाद झाला होता. नारद मुनींनी प्रश्न विचारला, कथम कली संतरेयमिती, या कलियुगातून मी तरुण जाण्यासाठी मी नेमकं काय करावं? आणि भगवंतांनी लगेच उत्तर दिलं, भगवत आदिपुरुषस्य नामोच्चार मात्रेण निर्घुत कलिर्भवती. देवर्षी नारदांना खरं उत्तर माहिती होतं, पण माझ्यासारख्या भक्तासाठी त्यांनी विचारलं, तम नाम किमिती, ते नाव कोणतं? आणि भगवंताच्या मुखातनं म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मदेवांनी उत्तर दिलं, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. या राम, कृष्ण आणि हरी या तिघांचा मिलाप झालेला मंत्र तुकोबारायांना त्यांच्या गुरूंनी त्यांना दिला आणि वारकरी संप्रदायासाठी रामकृष्ण हरी हा जणू काही मूलमंत्र ठरला. जय जय रामकृष्ण हरी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.